लिंबूचं सरबत बनवून इथे तयार आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया, उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे, तर त्यासाठी आपण आज बनवूया थंडगार लिंबू सरबत. तर त्यासाठी इथे दोन ग्लास घेऊया, त्याच्यामध्ये आईस क्यूब घालूया. प्रत्येकी ग्लासमध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालूया. आता आपण साखर घालूया. छोटे तीन तीन चमचे साखर घातली. आता आपण थोडंसं आलं किसून घालूया. थोडंसं मीठ घालूया. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. आता आपण भिजवलेला सब्जा घालूया. याने आपल्या शरीराला थंडावा मिळतो. आता हे दोन्ही ग्लास आपण ढवळून घेऊया. खास उन्हाळ्यासाठी आपल्या शरीराला थंडावा देणारा लिंबू सरबत बनवून इथे तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.